शासनाने पहिलीपासून तीन भाषा शिकविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यात मराठी, इंग्रजीसह हिंदी भाषेचा समावेश आहे. विद्यार्थ्यांना पहिलीपासून हिंदी शिकविण्यास शिवसेना ठाकरे गटाने विरोध केला. शासनाने हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न करू नये, तसे केल्यास आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेनेतर्फे देण्यात आला. यावेळी प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की धुळे जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या एकूण एक हजार एकशे पाच तसेच नगरपालिका, महानगरपालिका, खाजगी प्राथमिक, खाजगी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अशा दोन हजार अकरा म्हणजेच संपूर्ण जिल्ह्यातील तीन हजार एकशे सोळा शाळांमध्ये मराठी भाषा हीच आपली बोलीभाषा म्हणून शिकवली जावी या संदर्भात शिवसेना शाळांच्या मुख्याध्यापकांना पत्र पाठविणार आहे. तेच पत्र इंग्रजी माध्यमांच्या शाळांना देखील पाठविण्यात येणार आहे. आगामी काळात महाराष्ट्र राज्य शासनाने हा निर्णय मागे न घेतल्यास संपूर्ण जिल्ह्याभरात पालक आणि विद्यार्थ्यांतर्फे आंदोलन होईल, असे निवेदन शिवसेनेतर्फे देण्यात आले. निवेदन देताना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरेश पाटील, भरत मोरे, प्रशांत भदाने, निंबा मराठे, महिला आघाडीच्या संगीता जोशी, जयश्री वानखेडे, सोनी सोनार, राजू ढवळे, शिवाजी शिरसाळे, संदीप सूर्यवंशी, कपिल लिंगायत, महादू गवळी, सुभाष मराठे, मुन्ना पठाण, पंकज भारसकर, पिनू सूर्यवंशी, अजय चौधरी, विष्णू जावळेकर, सागर निकम, सागर साळवे, योगेश पाटील, सचिन रुनवाल, आशुतोष कोळी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य शासनाने नुकतंच एक परिपत्रक काढून हिंदी ही त्रिसूत्री भाषा म्हणून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवण्यात यावी असं परिपत्रक काढून त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. पण महाराष्ट्रातील जनतेचा, राजकीय पक्षांचा विरोध लक्षात घेता पूर्वी जो त्या परिपत्रकामध्ये अनिवार्य शब्द होता तो अनिवार्य शब्द त्या ठिकाणाहून काढून घेण्यात आला आणि त्याच्याऐवजी मराठी भाषे हिंदी भाषेचा त्या ठिकाणी वापर करण्याचा प्रयत्न करण्यात यावा अशा शब्दांचा खेळ या फडणवीस सरकारने मराठी भाषेच्या आणि हिंदी भाषेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी केलेला आहे. आधी ज्या महाराष्ट्र राज्यातील मराठी शाळांची अवस्था अत्यंत दयनीय अशी आहे, त्यातल्या त्यात हिंदी इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये मराठी भाषा ही दुय्यम भाषा म्हणून अद्यापही महाराष्ट्रातल्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांनी त्या ठिकाणी स्वीकारलेली नाही आहे. असं असताना केंद्र शासनाचं धोरण म्हणून हिंदी भाषा सक्तीकरण करणं हे महाराष्ट्रामध्ये लागू करणं हे फडणवीस सरकारचं धोरण या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्य शास महाराष्ट्रातील जनतेने या ठिकाणी हाणून पाडायला हवं. कारण की तामिळनाडूमध्ये तामिळ भाषा आणि गुजरातमध्ये गुजराती भाषा त्या ठिकाणी गुजरात्यांनी स्वीकारलेली आहे. गुजरातमध्ये आणि तामिळनाडूमध्ये हिंदी भाषा सक्तीचा त्यांनी त्या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये त्या ठिकाणी विरोध केलेला आहे. दोन हजार चोवीस साली केंद्र शासनाने मराठी भाषेला अभिजित भाषेचा दर्जा त्या ठिकाणी दिला. असं असताना महाराष्ट्र राज्य शासन या मराठीच्या विरोधामध्ये उठलेलं आहे, जो अत्यंत घाणेरडा प्रकार या ठिकाणी आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आज आम्ही कलेक्टरांना या ठिकाणी निवेदन देणार आहोत आणि येत्या आठवड्यामध्ये धुळे जिल्ह्यातल्या अकराशे जिल्हा परिषदेच्या शाळा, त्यातल्या त्यात एकवीसशे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा अशा तीन हजार शाळांना शिवसेनेच्या माध्यमातून एक पत्र त्या ठिकाणी पाठवलं जाणार आहे आणि त्या पत्राच्या माध्यमातून आम्ही सर्व मुख्याध्यापकांना आवाहन करणार आहोत की मराठी भाषेतच त्या ठिकाणी सक्ती करण्यात यावी. हिंदी भाषा ही तिसरी भाषा म्हणून त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या त्या ठिकाणी अंमलात आणू नये. या संदर्भाचा पत्रव्यवहार येत्या आठवड्यामध्ये आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे हिंदी सक्तीच्या विरोधात धुळ्यात महापालिकेजवळ सह्यांची मोहीम राबविण्यात आली. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महानगर प्रमुख बंटी सोनवणे, सूरज लक्कड, केतन तुपे, गणेश देवकर, मनोज वाघ, जय सोनार, ओम सोनार, वेदांत बोरसे यांच्यासह मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते. रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनी सह्या केल्या आणि हिंदी सक्तीला विरोध दर्शविला. यावेळी बंटी सोनवणे यांनी सांगितले की महाराष्ट्रात मराठी महत्त्वाची असून शासन पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करीत आहे, त्याला आमचा विरोध आहे. शासनाने हिंदी सक्ती केली तर संपूर्ण महाराष्ट्रात नवनिर्माण सेना आंदोलन करेल. त्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील, असा इशाराही देण्यात आला.
गेल्या बऱ्याच दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभरात महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही हिंदी सक्तीचा करणाऱ्या या सरकारचा वेगवेगळ्या प्रकारे निषेध करत आहे आणि त्याच्याच अनुषंगाने आज धुळ्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक सही हिंदी सक्तीच्या विरोधात हा उपक्रम राबवण्यात येत आहे, जेणेकरून जे पहिलीपासून हिंदीची सक्ती सरकारने केलेली आहे हिचा हा तीव्र प्रकारे विरोध करण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी हिंदी सक्तीच्या विरोधात सह्यांची मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि या मोहिमेला जनतेचा या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय. जास्तीत जास्त प्रमाणात लोक या ठिकाणी निषेध नोंदवत आहे आणि सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार जर ही हिंदी सक्ती हा कायदा मागं घेण्यात नाही आला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रोडावर उतरून तीव्र आंदोलन करेल आणि याच्यानंतर जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याला सर्वस्व जबाबदार हे महाराष्ट्र सरकार राहील. या ठिकाणी आम्ही हे सांगू इच्छितो, जर सरकारला लवकरात लवकर लक्षात नाही आलं तर या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि धुळे शहरामध्ये मनसे स्टाईल जोरदार आंदोलन होतील.